ते कसपट्यांनी जी काही बोलून दाखवली की बाबा त्यांना पोलिसांच्या ह्याच्यामध्ये सवलत मिळते किंवा राजकीय पाठबळ तर राजकीय पाठबळ त्यांना नाहीये पण हगवण्यांचे जी म्हणजे वैष्णवीची जी सासू आहे तिचे भाऊ जालिंदर सुपेकर आय पी एस ऑफ औरंगाबाद हे आहेत मग त्यातनं त्यांना जर ती काही आ... सुविधा किंवा विशेष सवलत मिळाली असेल त्याची चौकशी करून त्या पोलिसांमध्ये जे, जे कसपट्यांनी सांगितले त्याच्यावर कारवाई करण्यात येईल परंतु राजकीय कुठलाही घरातली तुम्ही पण कारण हो। मा का मला लाज होत नाही आज लक्षात घ्या ते कसपटे धायमूक करून रडतायत त्यांची मुलगी गेली आणि मध्ये ते पोस्टमॉर्टमधे ही सोपी गोष्ट नाहीये आणि मला नव्हतं माहितीये की हगवणे आमचे आहेत का नाही आहेत पण जर हगवणे आमचे आहेत तुम्ही माध्यमातन दाखवलं तर मला आम्हाला लाज आहे या गोष्टीची की ते आमच्या पक्षात होते पण ते खरंच म्हणजे ते फक्त कार्यकर्ते होते हे ऐकल्यानंतर हो पण ती जबाबदारी आमची की असले कार्यकर्ते आमचे नाहीत म्हणून कसपट्यांची माफी मागणं हे आमचं काम आहे आम्हाला जबाबदारी झटकून चालणार नाहीये आम्हाला त्या जबाबदारी जे गुन्हे झाले त्या जबाबदारीतनं गुन्ह्यांना गुन्हेगारांना शिक्षा देणं हे आमचं काम आहे आणि आम ते आम्ही केलं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका